बंदरातून वाहतंय खळखळणारं पाणी, बंदरातून वाहतंय खळखळणारे पाणी, हे बघून आठवते आमची प्रेम कहाणी. लग्नाआधी म्हणत होते बनवीन तुला राणी, आणि लग्नानंतर आयुष्य झाले मोलकरणीवाणी.
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, नवऱ्याची काढते लाज, जिरू का तुझा माज.
नीट बोला, नाहीतर खरंच उतरवीन माझ.
इथं काय करतो?
काय ना अगं, ते शेजारी लयच माझ्याकडे बघत ग.
अहो ती शेजारीन बांगी, ती बघती भजाकडन मागती जिलाबी, असला विषय तिचा. मी बी दोन दिवस कन्फ्युज होते, पण ती बांगी म्हणून समजलं नाही बघत ती तुमच्याकडे.
तू पागल आहे.
तुम्ही पागल आहे.
तू पागल आहे.
तुम्ही पागल आहे.
नाही, तूच पागल आहे.
नाही, तुम्हीच पागल आहे.
अरे थांबा तुम्ही दोघं, मी सांगतो तुमच्या दोघांपैकी कोण पागल आहे. हा सांग, तुला माझं घर माहित आहे? हा. जाय माझ्या घरी आणि मी घरी आहे की नाही ते बघून ये. ओके.
झाला निर्णय, आता कळालं कोण पागल आहे तर. <laughs> ही गोष्ट घरी फोन करून पण विचारू शकत होते. पागल.
मॅडम, हेच घर आहे बघा.
बोला की.
आम्ही सीआयडी मधून आलोय. काल तुमच्या इथं चोरी झाल्या म्हण.
होय होय, पकाच्या इथे झालती.
हे पका कोण आहे?
ह्या घरचा मालक.
कोण आहे या घरचा मालक?
मीच की.
संदीप, जेवण करून घ्या.
अगं पोरी, आमच्याकडे असं नवऱ्याला नावाने हाका नाही मारी.
नवरा आणि पतंग एकसारखेच असतात. जरा ढील दिली की शेजारणीच्या घरापर्यंतच पोहोचतात. म्हणून सांगते, ढील देऊ नका अजिबात.
पोरगी जवळ असली की हॉटेलचं बिल, पोरगी लांब असली की रिचार्जचं बिल, आणि पोरगी सोडून गेली तर दारूचं बिल. म्हणून तुमच्यासाठी सांगायलो, ना लगाव दिल ना आएगा बिल.
होय वा? आपण असं काम कवर करायचं?
अगं जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत.
पण हे काम आपण करायला कोण?
पैशासाठी.
पैशासाठी? पैसा कशाला पाहिजे?
अगं कारण एक दिवस आपल्याला श्रीमंत व्हायचं.
देवाला जर आपल्याला श्रीमंतच बनायचं असतं तर हे काम कशाला करावं लागलं असतं?
अगं बरोबर आहे तुझं, याचा तर मी विचारच केला नाही.
अहो देवाने फक्त आपल्याला आराम करावासाठी बनवलं.
हो बरोबर तुझं, राहू दे हे काम, जाऊ दे, चल.
हा चला. अहो आताच्या काळात कष्ट करून श्रीमंत आला असतं ना तर सर्वात जास्त गाढ श्रीमंत असते.
बरोबर आहे तुझं.
आपण देवाच्या विरोधात काम करतो, देव म्हणतच नाही ना काम करा.
हो बरोबर आहे.
बर, आता चहा पिऊन झालं
आणि कांदा पोहे पण खाऊन झाल्यात.
पोरगीचं तोंड तरी दाखवा.
तोंड बघायची गरज सुद्धा नाही, मुलगी एक नंबर आहे.
एक नंबर आहे का दोन नंबर आहे ती तोंड बघितल्यावरच कळेल.
बर, मुलगा काय करतोय?
माझा भाऊ एम I D शीत कामाला आहे, पंधरा हजार पगार आहे.
एवढ्या नोकरीवरती दोन गुंठ्या जागा घेऊन तीन गुंठ्यात घर बांधलंय.
म्हणजे दोन गुंठ खरेदी आहे आणि एक गुंठा स्वतःची होती काय? नाही नाही, शेजाऱ्यांच्यात एक गुंठा अतिक्रमण केले.
आता तोंड दाखव मुलाला.
मला मुलगी पसंत आहे.
पण तुम्हाला मुलीबद्दल एक सांगायचं आहे.
सांगा की.
मुलीचं लग्न झालंय.
आणि मुलीला ही दोन मुलं आहेत.
अहो, तुम्हाला काय कळतं मिळतंय का नाही? लगीन झालेली पुरगी दाखवायला लागलाय वे. मी अजून कोरा आहे. ए, मला नाही लगीन करायचं, चला इथनं.
अहो ऐका, मुलगी एकुलती एक आहे, तिची सगळी प्रॉपर्टी नवऱ्याच्या नावावर करणार आहे.
बाळांनो, आजपासून मी तुमची आजी, मी तुमची आत्तू आणि मी तुमचा पप्पा.
अबे साले.
ए सपना, काय ठरलं तुझ्या लग्नाचं? हो म्हणणार आहेस का नाही? पटकून सांग.
ते सगळं ठीक आहे रे.
हा.
तुझं घर तर एवढं एवढंच आहे, तुला सेपरेट रूम तर आहे का तिथं?
Separate room?
हा मग?
अगं घरवाले मला पोसायलेच हीच नशीब मान. सेपरेट रूम कस तरी त्या म्हशीच्या कोट्यामध्ये झोपू देतेत, नाही तर तिथून बी हाकालतील ती म्हैस नीट झोप नाही म्हणून.
चल भिकार बाजण्या, नाही काही नाही.
बघ ऍडजस्ट करतीस का? अगं ऐक, पुन्हा पत्राचा शेड मारू, घरकुल आला की मी देतो तुला.